नमस्कार शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगामुळे सोयाबीनच्या उत्पादनात 30% उत्पादन आपल्याला घट येऊ शकते. याचं कारण आहे त्यावर येणाऱ्या बऱ्याचशा प्रकारच्या बुरश्या. तर आता सतत पाऊस चालू आहे आणि येणारा पाऊस हा असा असतो की या पिकामुळे, या पाण्यामुळे काय होते की सोयाबीन पिकावर आता सध्या शेंगा भरण्याच्या अवस्थेत आहे. किंवा आपण बऱ्याच वेळेस ऐकतही असाल की बरेचसे सोयाबीनचे हे प्लॉट जे आहेत हे करपा रोग एकाएकी सुकले किंवा एकाएकी व्हायरस येऊन असे सोयाबीनचे प्लॉट जे आहेत हे सुकले, वाढले सोयाबीन, असे बरेचसे आपण किस्से ऐकत असता. मागील वर्षी किंवा त्या वर्षीच्या आधी बऱ्याचशा ठिकाणी व्हायरसमुळे सोयाबीनचे प्लॉट हे फस्त झाले. तर आपल्याला ह्या प्रकारचे रोग आपल्या सोयाबीन पिकावर आक्रमण न व्हायला हवं किंवा आपलं सोयाबीनवर कोणत्याही प्रकारचे व्हायरस किंवा बुरशीजन्य रोगांमुळे आपल्या उत्पादनात घट यायला नको, यासाठी आपल्याला सोयाबीन पिकावर कंट्रोल करणे हे आपलं एक प्रथम काम आहे. तर शेतकरी मित्रांनो पहा, आपल्या या सोयाबीनमध्ये आपल्याला दिसतंय फक्त, पण आपल्याला या सोयाबीनवर जे बरेचसे असतात आपण स्क्रीनवर पाहू शकत असाल. जसं आता एक मी तुम्हाला 2-3 बिया जसं बुरशीजन्य रोगांचं मी नाव सांगतो. अँथ्रॅकनोज आहे, एरियल ब्लाईट आहे, Rhizoctonia aerial blight, aerial pod blight. आपण जर हे पाहत असाल बऱ्याचशा ठिकाणी काय होते, सोयाबीनच्या पानावर पानं हे असे करपल्यासारखे दिसतात आणि त्याला अशी फंगस लागलेली असते. आपण स्क्रीनवर पाहू शकत असाल ह्या प्रकारचे आपल्याला पानं दिसतात. किंवा आपण हे जे शेंगांचे फोटो पाहत असाल यावर असे ठिपके ठिपके दिसतात, कारण की यामुळे नुकसान असं होते की आपली जी शेंग आहे ही सोयाबीनची शेंग यावर बुरशी आक्रमण करते आणि बुरशीमुळे काय होते, हे सोयाबीनची शेंग पोचट राहते किंवा भरत नाही. किंवा हा जो रोग आहे, हा जो बुरशीजन्य रोग आहे, यामुळे काय होऊ शकते, आपलं जे झाड असते हे झाडचं झाड सुकून जाते. आपण जर पाहू शकत असाल हा आपल्याला हे असे बरेचसे प्लॉट आहेत, गेल्या 3 वर्षातले बरेचसे म्हणजे आहेत असे भाग की ज्या भागांमध्ये सोयाबीनचे प्लॉट हे एकाएकी सुकले म्हणजे करपून गेले, बळी पडल्यासारखे झाले या गोष्टीला. तर शेतकरी मित्रांनो पहा, आपल्याला या गोष्टीवर फार महत्त्वाचा भर देणं आहे, कारण की सोयाबीन पिकात बुरशीजन्य रोग हे आपल्याला नियंत्रणात ठेवणे फार आवश्यक असते. आणि हे जर नियंत्रणात आपल्याला ठेवायचे असेल तर मी आपल्याला यासाठी बऱ्याचशा कंपन्यांची औषधं सांगतो. शेतकरी मित्रांनो पहा, आपल्या सोयाबीनचे जर पानं जर आपल्याला करपलेले दिसते, म्हणजे पानांवरती फक्त पानांवरती जर बुरशी दिसत असेल तर आपल्याला हारू हे जे असते टेबुकोनाझॉल प्लस सल्फर हा कंटेंट जरी आपण फवारणी केला, मी आपल्याला एक व्यापारी नाव सांगितलं, हारू किंवा सोलू अशा बऱ्याचशा कंपनी नाव आहेत, आपण हे पण घेऊ शकता. पण आपल्याला सोयाबीन आपलं फ्लॉवरिंग स्टेपला आहे किंवा ज्या शेंगा झाल्या आहेत तिच्या बारीक बारीक शेंगा आहेत किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांचे शेंगा ह्या आहेत अशा शेंगा ह्या दाना भरण्याच्या अवस्थेत आहे, तर या स्टेज आपल्याला चांगल्या आणि उत्तम प्रकारचंच फंगीसाईड घेणं आहे किंवा जे बुरशीनाशक असते, जसं आपल्याला एक बायर कंपनीचं नेटिव्ह आहे, BASF कंपनीचं Priazor आहे किंवा एक गॅलिलिओ आहे, डुपॉन्ट एक नवीन निघालेलं आहे कोर्टेवाचं. हे जे आहेत हे फंगीसाईड चांगले आणि उत्तम प्रकारचे काम करतात. सोयाबीनमध्ये कोणत्याही असलेल्या बुरशीवर हे काम करणारे आहेत, कारगर आहेत. आणि या आपण जर हे जर फवारणी केलं तर यामुळे काय होते, आपल्या सोयाबीनची क्वालिटी ही उत्तम राहते आणि हे पूर्ण म्हणजे शेंड्यापासून तर बुडापर्यंत काम करते असे हे बुरशीनाशक आहेत. त्यासाठी आपण आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये या चांगल्या प्रकारचेच म्हणजे शेंगा भरण्या अवस्थेत Natio, Priazor किंवा गॅलिलिओ अशा तीनपैकी चांगल्याच कंपनीचं घ्या. शक्यतोवर हे जे आहेत यामुळे बरेचसे शेतकरी आहेत त्यांना अनुभव चांगले आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे दाना भरण्याच्या अवस्थेत असो का शेवटपर्यंत असो, तुमचा सोयाबीनचा प्लॉट जो आहे हा एकदम करपून न जाता हा शेवटपर्यंत हिरवा आणि मग शेवटपर्यंत चांगला सुदृढ अवस्थेत ठेवते. तर हे या प्रकारची बुरशीनाशकांची कार्यशैली आहे. चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक आहेत. आपणही जरी पाहत असाल म्हणजेच बरेचसे शेतकरी जर तुम्ही जर कदाचित अनुभव घेत असाल की जे शेतकरी Priazor, Natio, Galileo हे जे फवारणी करतात यांच्या सोयाबीनच्या उत्पादनात जवळपास 15 ते 20% वाढ झालेली असते. कारण की कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य रोग हा त्यांच्या पिकावर आक्रमण करत नाही आणि त्यामुळे त्यांच्या सहज उत्पादनात ही वाढ होते. तर या प्रकारची हे सगळी हे नियोजनाची माहिती दिली मी आपल्याला. शेतकरी मित्रांनो पहा, ही माहिती जी आहे ही फार अत्यंत महत्त्वाची आहे आणि या स्टेपला आपल्या शेंगा भरण्याच्या किंवा शेंगा लागेल असतील तर या प्रकारचे आपल्याला दोन फवारणी ह्या घ्या तर फार आपल्याला याचा रिझल्ट आपल्याला मिळेल. तुम्ही यावर्षी फवारणी करा, या तीनपैकी कोणतेही घ्या आणि याचं मला नक्की कमेंटमध्ये आपल्याला ज्याही वेळेस होईल त्यावेळेस माझ्या यूट्यूब चॅनलवर या आणि मला कमेंट करा की हे फवारल्यानंतर तुम्हाला काय फरक पडला.